नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज शुभम दादा दावणीवर आलोय आणि खरेदी विक्री झाली. नमस्कार शुभम दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आज आपल्याकडे म्हशी खरेदी करण्यासाठी आले होते.
जय.
तर आपण खात्रीशीर आज त्यांना 7 म्हशी दिलेल्या आहेत आणि संपूर्ण ब्रँडेड म्हशी आहेत आणि टॉप क्वालिटीच्या उच्च दर्जाच्या म्हशी आपण आज दिलेल्या आहेत, अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत. तर शेतकऱ्याच्या तोंडून आपल्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजाराविषयी आपण जाणून घेऊ. भाऊ, कसं वाटलं व्यवहार आपला?
एक नंबर शुभम भाऊचा व्यवहार.
एक नंबर व्यवहार आहे. तर दादा आपण किती टोटल म्हशी घेतला?
7 म्हशी घेतल्या.
7 म्हशी शुभम भाऊकडूनच खरेदी केल्या.
हा,
तर दादा कुठून आणलेत आपण प्रॉपर?
सोलापूर.
मित्रांनो बघू शकता दोन युवा शेतकरी आले होते आणि त्यांनी शुभम भाऊकडून टोटल 7 म्हशींची खरेदी केली. तर शुभम भाऊ सांगते का एकंदरीत खरेदी केवढ्याची?
आता आपली टोटल 9,40,000 रुपयाची 7 म्हशीचे आहे ना, 9,40,000 रुपयाची आज सर्वात मोठी आपल्या घोडेगाव बाजारात खरेदी, सगळ्यात टॉपची खरेदी आहेत आपली आज.
हो, आजच्या बाजारातले. आणि काय रेट झाला एकंदरीत म्हशीचा?
संपूर्ण म्हशीच्या किमती दाखवतो तुम्हाला, संपूर्ण म्हशीचा रेट दाखवतो.
हो, सांग. तर कसं काय वाटलं तुम्हाला बाजारात येऊन? कसं काय बाजारात अनुभव काय होता तुमचा?
बाजारात येऊन चांगला वाटला. शुभम दादाकडे आम्ही पहिल्यांदाच आलो.
हा
त्यांनी चांगल्या आम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी घेऊन दिल्या.
हा. किती म्हशी पाहिल्या तुम्ही या खरेदी करण्यासाठी टोटल बाजार?
म्हशी खरेदी करण्यासाठी भरपूर पाहिल्या, पण हे 7 म्हशी आम्हाला पटले.
हा हा. निवडक निवडक. तर शुभम दादा मग खरेदी कशी झाली आज?
9-7 म्हशी दिलेल्या आहेत आपण संपूर्ण, एकदम चाळून चाळून खात्रीशीर म्हशी दिल्यात आपण, अंगा साडाच्या दुधाच्या बोलीत.
तर आम्हाला किंमत कळेल का सुरुवातीपासून?
हो, दाखवतो ना, सगळ्या म्हशींची किंमत दाखवतो. आणि म्हशी एकदा दाखवा शेतकरी बांधवांना, सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. ही जाणलेली म्हैस आहे भाऊ, 8 दिवस झालेले आहेत जणून म्हशीला. तिला आता सध्याला 12 ते 13 लिटर दूध आहे आणि प्युअर हरियाणा नसलची जाती गोतीची टॉपची म्हैस.
12 खाली झाली एवढ्या म्हशीत एकच खाली झाली का?
हो, खाली झालेली. एकच म्हैस खाली झालेली आहे, संपूर्ण बाकीच्या गाभण आहेत, 8-8 दिवसाच्या गाभण.
हिचा काय रेट झाला खाली झाली?
ही दिलेली आहे आपण 1,25,000 रुपये.
1,25,000. खाली काय तिच्या?
तिच्या खाली पण वगैरे हा दूध काढायचं ना थोडस.
दूध काढायचं का आता तिचं?
ही दिलेली आपण 1,25,000 रुपयाला दुसऱ्या वेतात म्हैस.
हा
आणि ही जी म्हैस आहे ना, ही दिलेली आपण 1,20,000 रुपयाला.
हा.
ही पण दुसऱ्याच वेतात म्हैस आहे, 8 दिवसाची कच्ची, प्युअर हरियाणा नसेल ते काय पकडवर पुढून मारायचं एक व्यवस्थित.
दुसऱ्या जाती गोतीत कोणती?
आणि ही जी म्हैस आहे, ही म्हैस आपण 1,25,000 रुपयाला दिलेली आहे.
हा. 1 लाख.
बघा बघा म्हशी
एक नंबर ठेका मित्रांनो, बघू शकता. म्हशी पण शोभून एक नंबरच घेऊन दिलेले आहेत.
सगळे सगळे चाळून चाळून म्हशी दिल्यात आपण, ब्रँडेड म्हशी दिल्या.
अख्खा बाजार चाळा, आता बाजार बघू शकता सगळं
हे ना के बाजारचा हे फक्त लोकांनी पाहायचं, हे टॉपच्या म्हशी आहेत आज. ही म्हैस आपण 1,27,000 रुपयाला दिलेली.
ही केवढं? 1,27,000.
हो, ही जी म्हैस आहे ही म्हैस आपण 1,32,000 रुपयाला दिलेली.
1,32,000. मित्रांनो, बघू शकता, बाजार संपूर्ण खाली झाला आणि चाळून चाळून म्हशी आपण ठेवलेल्या आहेत.
हा हा आणि ही जी म्हैस आहे, ही म्हैस आपण 1,22,000 रुपयाला दिली.
हा हा तर यांच्या दुधाची काय बोली दिली आपण त्यांना?
यांच्यात आपण सगळ्यांची 13, 14, 15 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली. अंगाची सडाची बोली, अंगा सडाला काही जरी अडचण आली तरी म्हैस आपण एक्सचेंज करून देऊ.
हा हा
शेतकरी बांधवांना सगळे आपण गॅरंटी करून दिली, त्यांना मार्केट कमिटीची पावती दिली आणि संपूर्ण खात्रीशीर म्हशी दिलेल्या आहेत.
हा हा
आणि ही जी शेवटची म्हैस आहे, ही म्हैस दिलेली आहे आपण 1,18,000 रुपये.
हा हा 1,18,000. मित्रांनो, बघू शकता, सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आणि मोठ्या मापाच्या,
एकदा आहे ना म्हशीचे तुम्ही व्यवस्थित तोंड दाखवा. तोंड दाखवल्याच्या नंतर शेतकरी बांधवांच्या लक्षात येते.
एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत संपूर्ण. तुम्ही शिंगडी पगडी बघू शकता, एक नंबर क्वालिटी म्हशींची.
आता शेतकरी बांधवांनी बघू शकता, हे संपूर्ण जाती गोतीच्या म्हशी आहेत आणि संपूर्ण कावळ्या म्हशी आहेत.
हा
कावळ्या म्हशी असल्यामुळं म्हशीला एवढे आपण दर लावलेला आहे, एवढ्या किमती लागलेल्या आहेत म्हशीला.
हा. तर शेतकऱ्यांचं काय म्हणणं होतं बा आल्यानंतर कशी खरेदी करायची?
काही शेतकऱ्यांचं आपल्याला मागणी होती का आपल्याला अशा क्वालिटीच्या म्हशी लागते आणखी टॉप क्वालिटीच्या म्हशी लागते, मिनिमम 13, 14, 15 लिटर दूध दिलं पाहिजे आणि दुसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्याच वेतात म्हशी पाहिजे.
हा हा
मग त्यांच्या मागणीप्रमाणे आपण या त्यांना म्हशी दिलेल्या आहेत खात्रीशीर.
एक नंबरच्या म्हशी बघू शकता आणि आज एक नंबरची खरेदी घोडेगाव बाजारातून झालेली आहे. जर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे जर खरेदी करायची असेल, अशाच क्वालिटीच्या म्हशी जर तुमच्या गोठ्यासाठी पाहिजे असेल, तर शुभम दादा, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगा मला.
आज एवढा मोठा आमचा व्यवहार झालेला आहे, तुम्ही झालेल्या व्यवहार समाधानी आहेत का?
हा.
समाधान आहे पूर्णपणे, काही सुद्धा अडचण नाही.
काही अडचण नाही ना? तुम्ही म्हणले त्याच किमतीत म्हशी झाल्यात का?
त्याच क्वालिटी सगळ्या म्हशी.
आता येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगतात माझ्याविषयी एकंदरीत?
कधी पण जावा घोडेगावला, पहिला शुभम दादा संपर्क साधा.
आता काही लोक आहे ना जोर जबरदस्ती करून माल घ्यायला लावते, तसं काही होतं का आपल्याकडे?
काय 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 सुद्धा नाही. आमच्या मनपसंतीने म्हशी घेतली, किंमत पण आमच्या मनपसंतीने झाली.
पुरेपूर्ण तुम्हाला. हा, तुम्ही आता माझ्या हाताने समाधानी झालात नाही व्यवस्थित? आता येणाऱ्या शेतकऱ्याला माझ्याविषयी काय सांगतात?
हो, काय
मी आहे का चांगला माणूस आहे का घोडेगाव मार्केटमध्ये?
चांगला एक नंबर माणूस आहे, काय सुद्धा नाही.
काही अडचण नाही ना? हा, हे बघू शकता मित्रांनो, शेतकरी पण समाधानी आहेत आणि खरंच एकदम समाधानकारकच दूध देते संपूर्ण म्हशी, गॅरंटेड म्हशी.
आणि ज्याला कोणाला रेट पाहायचा बाजारात, ते नक्की यावं पहिल्यांदा बाजारात.
हो, शेतकरी बांधव कॉल करून जर आले ना, आपण देऊ व्यवस्थित म्हशी देऊ शेतकरी बांधवांना, काय अडचण नाही.
चालतंय दादा, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा नंबर 7823850332, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
चालतंय.